नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक नवीन छानशा नवीन ब्लॉगमध्ये. आजची सुरुवात तुमच्या आशीर्वादाने, प्रेमाने खूप माझा हा वर्ष येईल तो खूप आनंदी सुखी जावा, हेच माझी सर्वांना प्रार्थना करते की हीच इच्छा माझी पुरी व्हावी. तर बाळ माझं ही जयूच्या डोक्यावर टिकला कसला म्हणत असाला लाकेली गाराय लगाव, पटपट लगाव. तर बघा, देवाची पूजा करत आहे या टायमाला. संध्याकाळची 5:30 वाजलेत, गायू करते एकटी पूजा. तर माझ्या डोक्यावर असं ठेवते. तर आज खूप भरभरून जयूला, तुमच्या बहिणीला, लेकीला भरभरून आशीर्वाद दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि दुसरी एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला मला, कारण मला काल स्वतःच्या नवऱ्याला माझ्या माहीत नव्हतं बायकोचं वाढदिवस आहे म्हणून. पण माझ्या तुम्हाला सांगते, केंद्रे सर म्हणजे उमरजचे आहेत, इतके फेमस आहेत, पॉलिसी एजंट आहेत ती आता. आणि हे ना ते कोण होते म्हणजे हा लगाव लगाव बघा आय लाव, माझ्या मम्मीला सुखी ठेव, दुखात नका. हा जा. हा, मग तू कोण मम्मा आहे? हा जाऊ. तर तुम्हाला माहीत आहे का? तुम्हाला पण ठीक आहे, तुम्हाला पण भेटवते मी, ठीक आहे. केंद्रे सर इतके फेमस आहेत, त्यांचं पूर्ण नाव ह्यांनाच माहीत असेल, पण मी सांगते तुम्हाला, ते लावते स्क्रीनशॉट त्यांचा फोटो माझा. त्यांनी मला का नाही बड्डे विश केलेला आहे, आम्हाला ह्यांना माहीतच नाही. आणि ह्यांच्या नंबरवर त्यांनी विश करून पाठवलेला आहे. आणि मला तर केंद्रे सरांना मनापासून खूप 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 धन्यवाद सर. आणि आता मी झोपून उठलेले, त्यामुळे म्हटलं चला सर एवढे मशहूर फेमस ते हे आहेत ना, तुम्हाला काय सांगू, तुमच्या जावई बापूंना म्हणजे सर मला कसं ओळखतात मी ते तुम्हाला माहिती थोडक्यात देते. म्हणजे कम्प्युटर टीचर होते शाळेत, कम्प्युटर शिकवायला. ह्यांनी सांगितलेलं मला सरांबद्दल जेव्हा लग्न झालं आमचं त्यावेळी, आणि आतापर्यंत त्यांच्याबद्दल बोलते, कारण आपल्या सगळ्यांच्या पॉलिसी आमच्या घरात जावेचे म्हणा, दिरांचे, आमच्या सगळे पॉलिसी उमरजमध्ये मॅक्झिमम सगळे पॉलिसी सरांपाशी आहेत. खूप मोठे मोठे ते म्हणजे तुम्हाला काय सांगू, कसले कसले प्रोग्राममध्ये त्यांना कसले कसले अवॉर्ड मिळाले. खूप म्हणजे खूप एकदम विश्वासदार. आपल्यापाशी पैसे नसले आमच्यापाशी तरी आमची पॉलिसी ती भरतात, तर बिना विचारता असे आहेत, इतके विश्वासदार आहेत ना. मग लहान असताना ह्यांना दहावीत किती, दहावी का अकरावीत वाटतं, तुमच्या जावई बापूंना हे नव्हते, म्हणजे तुम्हाला माहीत आहे आपली परिस्थिती चांगली नव्हती. यांना कम्प्युटर शिकवण्यासाठी यांच्या घरात कोणी एवढं शिक्षणवालं नव्हतं, सासरे माझे कामगार, परत असं काय नव्हतं.
म्हणजे ह्यांना आता माझ्या मुलांना लॅपटॉप हे वगैरे सगळं माहीत आहे, कारण ह्यांच्या पप्पाला येतं, आई बापाला, म्हणून मुलांना माहीत आहे. तर आता लॅपटॉप घरी आहे म्हणून ह्यांना मुलांना माहीत आहे. तर माझ्या सासऱ्यांना असं काय नाही, काम करायचं, बिचारा सकाळी उठायचं, कामाला जायचं. मग एकटंच घरात ह्यांचे आवडतं शिकणारे तुमचे जावई बापू. मग त्यांना कॉम्प्युटर वर माऊसवर हात ठेवताना हात कापत होतं वाटतं ह्यांचा. मग त्या सरांनी ना हात ठेवून मग त्यांनी शिकवलं. खूप चांगले आहेत. त्यांच्याबद्दल मला इतके सांगतात ना केंद्रे सराबद्दल, तुमचे जावई बापू ए बेटा चुप बेटो. तर मी सगळं माझ्या म्हणजे मग ही ड्युटीवर गेले. तर मनापासून खूप धन्यवाद केंद्रे सरांना परत सांगते, कारण सरांबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. आज तुमच्यासारख्यांनी आशीर्वाद प्रेम दिलं आणि सरांसारखे शिक्षक एवढे चांगले ह्यांच्या डोक्यावर हात ठेवला म्हणून आज तुमच्याबद्दल आज एवढ्या चांगल्या पदवर आहेत माझे मिस्टर आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच. तर चला, मनापासून खूप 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 या केंद्रे सरांचं आभार मानते, कारण खूप चांगले आज ते पॉलिसी एजंट आहेत, इतके मोठे आहेत, इतके फेमस आहेत, त्यांना इतके अवॉर्ड मिळतात. उमरजमध्ये सर्वात प्रसिद्ध आहेत ते, कुठं कुठं खूप लांब लांब आहेत त्यांची पॉलिसी. हा बेटो, तर तुम्हाला दाखवते. सर दिल्लीला पण येतात, खूप जागी येतात वाटतं. मला एक वेळ का नाही जम्मूमध्ये असताना खूप मी, हा चुपे जा बेटो. तर मी एवढे तकलीफमध्ये मध्ये होते. सोनू, क्या कर रहा है? देखा, हाँ, ऐसे क्यों भगाता है? तर मी एवढी आजारी होती, मी इकडं आले होते, मला फोन करतेत सर, करतेत. तुमचे जावई बापू शाळेत खूप हुशार होते हे सर्वांना माहीत आहे. तर मला परस्पारी पण कधी पण फोन करते सर. असे कधी पण केलं ना, गायूची पॉलिसी पण त्यांना विचारलेली आहे. पिलूची पॉलिसी निघणार नाही, कारण सुकन्या 10 वर्षाच्या आधी काढायची असती. तर गायूची पॉलिसीबद्दल विचारल्यावर मला सगळी चांगली माहिती दिली सरांनी. तुम्ही काढा या कधी पण असं म्हणले, तिथंच थांबा. ते म्हटले मी काढतो, म्हणजे गायूच्या नावाने. तर विचार चाललेला आहे, मी तुम्हाला सगळं सांगेन. पण गायूच्या पॉलिसीबद्दल, सोनू पिलूला पॉलिसी वगैरे काय काढले नाही, पण गायूची खूप गरजेची आहे. माझी हट्ट आहे माझ्या बाळाची गायूची काढायची. मग सरांबद्दल मी सरांना विचारलेलं आहे. केंद्रे सरांनी सांगितलंय हो आपण बघू. तर मी जम्मूमध्ये असताना का नाही सरांनी मला कॉल केला होता आणि माझं ते आपल्या घरातली सगळी हिस्ट्री त्यांना माहीत आहे, कारण खूप जवळचे. आता इतके फेमस, इतके तुम्ही बोलू शकत नाही, त्यांचे हात कोण पकडू शकत नाही, इतके विश्वासदारी, इतके मोठे ते पॉलिसी एजंट आहेत. तर कारण कुठलंही काम छोटं मोठ्यापासून चालू केल्यानंतरच आणि आपलं नाही, ही तकदीर आणि बोल ही चांगली असली ना, सर्व काही चांगलं होऊन जातं. आपली बोल, सोच, विचार चांगले नसले ना, आपल्याला कोणीसुद्धा काही करू शकत नाही. आपण ना पुढं जाऊ शकतो, ना दुसऱ्यांचं चांगलं बघू शकतो. ना दुसऱ्यांचं चांगलं नाही बघू शकत ना, आपलं कधी होत नाही. मग त्यातलेच हे सर आहेत, आपल्याच्या आधी दुसऱ्यांचं चांगलं बघणारे. आज मी बिना बोलता त्यांचं नाव घेतलेलं आहे, सॉरी सर. पण मला जम्मूमध्ये असताना कॉल करून, कारण ह्यांचं नाव घेऊन, अरविंद इतका हुशार आहे आवी, इतका हुशार आहे आवी, त्याचे इतके सुंदर रायटिंग, त्याचे इतके सुंदर, आणि तो फर्स्ट कशात पण पार्टिसिपेट केला ना, म्हणजे ह्यांच्याबद्दल बोलायचे माझ्या पुढं. मला काही माहीत नव्हतं ह्यांच्याबद्दल, स्वतः ह्यांनी कधीच सांगितलं नाही. जेव्हा केंद्रे सरांनी मला सांगितलं तेव्हा विश्वास झाला. असे खूप यांचे मित्र वगैरे पण सांगतात, ह्यांच्या घरातल्या बहिणी म्हणजे माझ्या नंदा, माझ्या सासू, आसपासचे सर्व सांगायचे पहिले की तो मुलगा तुमच्यात खूप, तुझे मिस्टर, तू नशिबान आहेस, खूप वेगळा आहे तो मुलगा, असा आणि तसं सगळे बोलायचे. मग केंद्रे सर स्वतः शिकवलेत, मी त्यावेळी मला कळालं की सर म्हणले तो इतका सुंदर, तुझे रायटिंग ते अतिशय सुंदर, मोतीसारखे, ती इतका सुंदर रायटिंग आणि तो इतका हुशार मुलगा होता शाळेत. आणि मला वाटते त्याची मुलं पण, म्हणजे सोनू पिलू, त्याची मुलं पण अवीसारखेच असणार आहेत आणि तसेच गुण असणार आहेत, कारण तो कुठंच काही कमी नव्हतं त्याच्यात. मग त्याची मुलं तशीच असतात. म्हणून का नाही, जेवढे तुमच्या जावई बापूंना ओळखतात ना, त्यांचं पण तुम्ही जसं सोनू पिलूवर अभिमान वाटतो तुम्हाला, तसंच त्यांना पण वाटतो की त्यांना असं वाटतं की सेम तुमच्या जावई बापूंसारखे सोनू पिलूची पण रायटिंग म्हणजे बुद्धिवान, हुशार शाळेत अशी असतील. मी म्हटलं सर तुमच्या आशीर्वादाने सगळं, म्हणजे मी सांगू शकत नाही त्या सरांबद्दल, तर म्हणजे हे नसताना सुद्धा माझ्याबरोबर बोललेले आहेत. आणि कशा आहेत, काळजी घ्या तुम्ही, या आपल्या घरी. आणि कारण सासरभर बोलत नव्हती, तुम्हाला माहिती आहे सासरवाडीत, तर मला चांगले बोलायचे. जेव्हा पॉलिशी याचे ही नसायचे, ते स्वतःच भरून टाकायचे आम्हाला बिना विचारता. आणि परत तो आम्हाला, हा क्या हुआ बघा नाटक करते. तर खूप चांगले आहेत, जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे सरांबद्दल. तर एवढे मशहूर माझ्यासाठी वाढदिवसाच्या मला शुभेच्छा दिलेत तुम्हाला, ती तुम्हाला हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि चला, माझी तब्येत आहे ठीक, बसलेली आहे. आणि तुम्ही पण खूप खूप मनापासून तुमच्या सर्वांच्या आभार मानते, कारण आज खूप आशीर्वाद प्रेम फक्त राजश्रीची खूप कमी वाटते. बहीण बहीणच असते आहे नाही, आपण विसरू शकत नाही. सकाळी तिचा व्हिडिओ बघून, इतकी तिचा फोटो बघून बोलू शकत नाही मी, एवढं बेकार वाटतंय काय नाही. तर चला, आणि जे पण आहे तुम्हाला सांगेन. आणि केंद्र सरांना पण ह्याच्यातनं निरोप देते. माझ्या दोन्ही मुलांचे तर नाही, तिसऱ्या मुलाचं आता पॉलिशीचं मग गावी क्या हो रहा है पिलू देखतो गिर जाएगी, देख सोनू, पिलू खडे रहे. वॉशरूममध्ये बसल्या समोर अशी करते. तर गायूच्या पॉलिशीबद्दल मी विचार केलेला आहे, कारण काढलेलीच आहे पॉलिसी तशी गायूची. केंद्र सरांपाशीच काढते आम्ही, कुठंही विचार करत नाही, कारण आता सरांपाशीच सगळे डॉक्युमेंट वगैरे समेत गायूची फक्त. पिलू सोनूची काही गरज नाही. सोनू आता खूप मोठा झाला. पिलू 10 वर्षाच्या आधी पिलूचा काढायचं होतं. सरांना विचारलं तर म्हणले 10 वर्षाच्या वर आहे, दुसरी बघू शकतो. म्हटलं जाऊ दे, पिलूची कशाला, फक्त गायूची काढायची आपल्याला आता. तर आपल्या घरच्या सगळ्या पॉलिशी सरांपाशीच आहे. तर चला, मनापासून सर्वांना खूप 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 धन्यवाद. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.